नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, वास्तुशास्त्रात प्राण्यांना देखील विशेष महत्त्व आहे. ज्याप्रमाणे कुत्रा पाळला जातो तसंच अनेक जण घरात पोपटही पाळतात. पोपट पाळण्याचे अनेक फायदे आहेत. तुम्हाला सुद्धा घरात पोपट पाळायचा असेल तर वास्तुशास्त्रात त्याचे काही नियम दिले आहेत. मित्रो, वास्तुशास्त्रात पोपट हा एक शुभ पक्षी मानला जातो. तो पाळल्याने घरातील सुख समृद्धी वाढते, तसेच घरात सकारात्मकताही वेगाने वाढते. पण पोपट पाळला तर काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. मित्रो, ज्या घरामध्ये लहान मुले राहतात त्यांनी पोपट अवश्य पाळावा. पोपट पाळल्याने मुलांचे मन स्थिर होते, मेंदूची एकाग्रता वाढते आणि मुलांना अभ्यासात रस निर्माण होतो. मित्रो, वास्तुशास्त्रात दिशेला खूप महत्त्व आहे. अशा स्थितीत पोपटाचा पिंजरा पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे शुभ असते, कारण ही दिशा भगवान कुबेर आणि माता लक्ष्मीची आहे. या दिशेला पोपट ठेवल्याने घरातील सुख समृद्धी वाढते. मित्रो, जर तुमच्या घरी पोपट असेल तर त्याची खाण्यापिण्याची पूर्ण काळजी घ्या. त्याला शक्य तितक्या फक्त हिरव्या रंगाच्या गोष्टी खायला द्या. जर तुम्ही ठेवलेला पोपट आनंदी राहिला तर घरामध्ये सकारात्मकता येते. रागवलेला पोपट घरासाठी नकारात्मकता निर्माण करतो. मित्रो, पोपट घरात एकटा कधी ठेवू नये. पोपट पाळण्याचा विचार करतच असाल तर त्यासोबत मैना ठेवा किंवा जोडीला पोपट ठेवा. पोपट मैनाची जोडी घरात ठेवल्याने पती पत्नीच्या नात्यात प्रेम वाढते. मित्रो, पोपट पाळल्याने मनोबल वाढते, नैराश्याची लक्षणे कमी होतात आणि परस्पर संवाद सुधारण्यास मदत होते. पोपट पाळल्याने देवी लक्ष्मी तसंच भगवान कुबेर प्रसन्न होतात. मित्रो, पोपट पक्षी हा बुधाचा कारक आहे. तो घरात सुख समृद्धी सोबतच संपत्तीत वाढ करतो. पोपटाच्या प्रभावाने संपत्ती वाढतेच, शिवाय बुद्धीही तीक्ष्ण होते. घरामध्ये प्रेम संबंधही वाढतात. तर मित्र, ही होती पोपट पाळण्याचे काय असतात फायदे आणि पोपट पाळण्याआधी कोणते नियम गोष्टी लक्षात ठेवाव्यात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.